येथे उपस्थित शिवाजीनगरच्या ज्येष्ठ नागरिक
सामाजिक बांधिलकी जपणारे सच्चे समाजसेवक भास्कर शेट्टी यांचे आयोजन.
महिला आणि खास महिलांसाठी आज आपले समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी हे आपल्या स्थानिक नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी यांच्या माध्यमातून
माजी नगरसेविका सौ रागिणीताई बैरीशेट्टी यांच्यावतीने रविवारी ज्येष्ठ व विधवा महिलांसाठी मोफत छत्री वाटप. स्थानिक ठा माजी नगरसेविका सौ रागिणीताई बैरीशेट्टी यांच्यावतीने शिवाईनगर परिसरातील सर्व विभागामधील, वय पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ महिला आणि विधवा महिला यांच्यासाठी मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन रविवारी तेवीस जून रोजी करण्यात आले होते.
आपलं हे छत्री वाटप कार्यक्रम चालू केलेला आहे आणि दरवर्षी हा उपक्रम चालू ठेवतात, त्याबद्दल शिवाजीनगरच्या रहिवाशांतर्फे आपलं मनपूर्वक अभिनंदन.
पावसाळा सुरू होत आहे. पावसापाण्यात महिलांना संरक्षण मिळावे या हेतूने स्थानिक माजी नगरसेविका सौ रागिणीताई भास्कर शेट्टी यांच्यावतीने शिवाईनगर परिसरातील सर्व विभागातील, वय वर्ष पासष्ट ज्येष्ठ महिला आणि विधवा महिला यांच्यासाठी मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन रविवारी तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता शिवाईनगर ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक सत्तेचाळीसच्या मैदानावर ठाणे पश्चिम येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी खासदार शिवसेना नेते राजन विचारे, शिवसेना ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, शिवसेना महिला शहर प्रमुख वैशाली शिंदे, माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी, समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी, सागर बैरीशेट्टी, समन्वयक प्रमोद जाधव, शाखा प्रमुख कुंदन घोसाळकर, नितीनराज चव्हाण आदींसह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभागातील सुमारे एक हजार महिला, विधवा महिला व ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले. या समाजाचे आपण देखील काहीतरी देणे लागतो या भावनेने ज्येष्ठ नागरिकांच्या प्रती आदर व प्रेम व्यक्त करण्यासाठी दरवर्षी या छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते, असे आयोजक समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी, माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी, सागर बैरीशेट्टी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
मला वाटतंय अशा प्रकारचा मोफत छत्री वाटप कार्यक्रम यावर्षीच नाही तर प्रत्येक वर्षी आम्ही ज्येष्ठ नागरिक महिला म्हणा, ज्येष्ठ नागरिक पुरुष म्हणा किंवा आमच्याबरोबर काही ज्या विधवा महिला आहेत, आमच्या आधार सेवाभावी संस्थेच्या त्या सभासद आहेत त्यांच्यासाठी म्हणा, अशा प्रकारचे उपक्रम आम्ही गेले कित्येक वर्ष राबवत आहोत. आणि नुसता छत्री वाटप कार्यक्रम नाही तर असे अनेक सामाजिक बांधिलकी जपणारे अनेक उपक्रम आणि कार्यक्रम आम्ही गेले कित्येक वर्ष या आमच्या प्रभागामध्ये राबवत आहोत. कसं असतं, निवडणुका आल्या म्हणून कार्यक्रम उपक्रम राबवणं अशा प्रकारचा आमचा कधीही प्रयत्न राहत नाही. फक्त आणि फक्त राजकारणात जरी आलेलो असेल तरी त्या राजकारणातून मला लोकांसाठी जनहिताची काय कामं करता येतील किंवा समाजकारण जास्तीत जास्त कशा प्रकारे करता येईल याचा एक प्रामाणिक प्रयत्न गेले कित्येक वर्षापासून आम्ही या ठिकाणी केलेला आहे. राजकारणामध्ये कोणत्याही प्रकारचे चढउतार आले तरी त्याचा खूप जास्त परिणाम आमच्या सारख्या मला वाटतं व्यक्तिमत्वावर होत नाही, कारण आम्ही लोकांशी एवढे गेले कित्येक वर्षापासून संलग्न आहेत आणि नागरिक अतिशय सुज्ञ आहेत. त्यामुळे ज्यावेळी त्यांना वाटेल त्यावेळी ते नक्कीच आमच्या या समाजकार्याची पोचपावती देतील हा आमचा विश्वास आहे. उद्देश हाच आहे की बघा, छत्री घेणं हा काही म्हणजे खूप मोठा विषय नाही आहे. जेव्हा पावसाळा येतो तर प्रत्येक घरातून छत्र्या या घेतल्या जातात, परंतु या छत्रीच्या माध्यमातून आपण लोकांशी एक प्रेमाचं नातं या ठिकाणी जोडत आहोत आणि अशा प्रकारचं प्रेमाचं नातं जोडण्याचे कितीतरी ऑपॉर्च्युनिटीज आहेत ज्या आम्ही नेहमी केलेल्या आहेत. जसं आता हिवाळ्यामध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेट वाटप केलं होतं. तर असं जेव्हा जेव्हा आम्हाला वाटतं की या गोष्टीची गरज समाजाला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आता जसे अनेक नैसर्गिक आपत्ती आली, महाडचा पूर म्हणा, सांगलीचा पूर म्हणा, किंवा आता मागे गेल्या वर्षी जो लँडस्लाईड झाला त्या ठिकाणी देखील जेव्हा जेव्हा समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्या तेव्हा जेव्हा जेव्हा लोकांना एक म्हणतात ना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या बैरीशेट्टी कुटुंबियातर्फे नेहमीच केलेला आहे.